नमस्ते, Maya Recipesमध्ये तुमचं खूप खूप स्वागत आहे. आज आपण अंड्याची भजी बनवणार आहे, तर चला बघूया कसे बनवायचे. तर बघा, त्यासाठी मी चार अंडी घेतले, ते असे शिजवून घेतले ते बघा सोलून. आता याला आपण मधनं असं दोन भाग करूया. बघा, असं मधनं अंडी कापून घ्यायची. बघा, सगळे अंडी मी अशीच कापून घेते. तर बघा, चार अंड्यासाठी मी अर्धी वाटी बेसन पीठ घेतलंय, दोन मोठे चमचे तांदळाचं पीठ घेतलंय. बघा, तांदळाच्या पिठानं आणि भजी आपलं चांगलं मस्त कुरकुरीत होतात. आणि बघा, त्यासाठी मी घेतलं थोडीशी हळद, थोडीशी कोथिंबीर आणि चवीप्रमाणे मीठ, आणि यातच टाकूया बघा एक चमचा जिरा पावडर, एक चमचा घेतले बघा लाल तिखट, आणि बघा आलं लसणाची पेस्ट पण घेतली मी एक चमचा, ते पण टाकूया. आता बघा थोडं थोडं पाणी ओतून आपण पीठ मिक्स करून घेऊया. बघा, छान असं मिक्स करायचं पीठ. तर बघा, पीठ आपलं छान मिक्स झाले. बघा, असं घट्ट करून घेतले, असं करायचं. बघा, चमच्याने दाखवते मी तुम्हाला. बघा, लय घट्ट पण झालं नाही आणि लय पातळ पण झालं नाही, छान पीठ असं मिक्स झाले आपलं. तर बघा, गॅसवर ठेवले आपण, तेल गरम झाले. आता बघा, मी ते अंडा आहे ते पीठ पिठात असं मी हे करून घेते, त्याला पीठ लावून घेते. बघा, चमच्याने असं पीठ लावून घ्यायचं आणि आता तेलात सोडायचं. बघा बघा तसंच दुसरं पण सोडते मी अंडी.
तर बघा आपले एका बाजूने भजी चांगलं तळलेत, आता दुसऱ्या बाजूने पलटी मारून आपण तळूया. बघा दोन्ही साईडनं असं तळायचं. बघा मस्त तळायला लागलेत आपलं भजी, बघू शकताय तुम्ही. बघा मस्त आपलं भजी तळायला लागले. आता एकदम जवळनं दाखवते मी तुम्हाला. दोन्ही बाजूने चांगलं पलटून असं तळायचं बघा भजी. बघा कलर पण कसा आलाय बघा. तळलेत आपलं भजी छान. बघा भजी आपलं छान तळले तर काढून घेते मी आता साईडला. बघा तसंच दुसरं पण मी तसंच कालवलंय, पीठ लावले अंड्याला. आता सुड्या तेलात. बघा असं पीठ लावायचं चमच्याने. बघा असं सोडायचं तेलात. बघा हे पण भजी मी आता एका बाजूने तळले तर दुसऱ्या बाजूने पलटी मारून तळूया. तर बघा हे पण भजी आपलं चांगलं तळले तर बघा अंडा भजी मस्त झाले तर एकदम कुरकुरे झाले. आता हे पण काढून घेते मी साईडला. तर बघा आज आपलं अंडा भजी बनवून तयार आहेत, मस्त झाल्यात. तोडून पण दाखवते मी तुम्हाला. बघा किती मस्त झालेत, आतनं पण छान तळलेत बघा, एकदम वास पण मस्त यायला लागलाय, एकदम क्रिस्पी झालेत बघा, बघू शकताय तुम्ही, मस्त झालेत भजी. तर बघा छान झाले. तर कशी वाटली तुम्हाला ही आजची रेसिपी मला कमेंटमध्ये नक्की सांगा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, शेअर करा. अशी रेसिपी एकदा नक्की करून बघा, सगळेजण आवडीने खातील. उद्या भेटूया, बाय.